नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण हनुमान जयंतीविषयी थोडक्यात माहिती ऐकणार आहोत. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, प्रतिवर्षी हिंदू धर्मात हिंदू देवता हनुमान जन्माच्या स्मरणार्थ चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हनुमानाचा जन्मोत्सव सर्वत्र उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून षोडशोपचार पूजेला तसेच कीर्तनाला प्रारंभ करतात. कीर्तन संपते आणि सर्वांना प्रसाद वाटला जातो. हनुमानाचा जन्म नाशिक येथील अंजनेरी येथे वानरगणांच्या मुख्य केसरी आणि त्यांची पत्नी अंजनी यांच्या पोटी झाला असे म्हटले जाते. हनुमानाची आई अंजना एक अप्सरा होती, जिचे एका क्रोधी ऋषींनी माकडात रूपांतर केले होते. ऋषी म्हणाले, अंजना तिच्या मूळ रूपात परत येऊ शकते जर तिने एक शक्तिशाली मुलास जन्म दिला. आणि म्हणूनच हनुमानाचा जन्म एक शक्तिशाली, ताकदवर, लहानपणापासूनच विविध शक्तींनी सिद्ध होता. बालपणी तो सूर्याला पकडायला गेला, इतका तो बलाढ्य होता. हनुमान हा आजही चिरंजीवी आहे. सर्वश्रेष्ठ रामभक्त म्हणजेच हनुमान. हनुमानाला मारुती, बजरंगबली, अंजनेय, महारुद्र, पवन.